निर्यात बंदी उठवा, लासलगाव बाजार समितीत लिलाव बंद पाडत केले आंदोलन, शेतकरी आक्रमक. कांदा निर्यात बंदी विरोधात लासलगाव येथे आंदोलन. कांदा निर्यात बंदी विरोधात आठ दिवसांपासून सुरू आहे आमरण उपोषण. सोमवारी शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत लासलगाव बाजार समितीचा कांदा लिलाव बंद पाडला आहे. बाजार समिती बाहेरील गेटजवळ येत शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला आहे. येत्या काही दिवसात कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही तर तीव्र आंदोलन करू, असा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे. कांदा निर्या निर्यात बंदीमुळे कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. का दरम्यान लासलगाव बाजार समितीत शेतकऱ्यांकडून सकाळच्या क्या सत्रात कांदा लिलाव बंद पाडण्यात आले आहे. लासलगाव बाजार समितीत कांदा लिलाव बंद पडला. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्याने लासलगाव बाजार समितीचे मुख्य कार्यालयाजवळ गोरख संत या तरुण शेतकऱ्यांनी गेल्या आठवड्यापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असा आक्रमक पवित्रा आंदोलन आंदोलकांनी घेतला आहे. निर्यात बंदीवरून कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहे. तर कांद्यांना चांगला हमीभाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सरकारनं तातडीने कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच शेतकऱ्यांनी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली.
तर एवढ्या संख्येला.